परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या विधानसभा मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्याबद्दल आपण माहिती घेऊ. सध्या ते विधानसभेचे सदस्य असून 2019पासून परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभेवरती ते निवडून येत आहेत. ते राष्ट्रीय समाज पक्षाचे सदस्य देखील आहेत. राजकारणात येण्यामागे त्यांचा गंगाखेड, पालम आणि पूर्णा तालुक्यांचा विकास करण्याचा निर्धार असल्याचं म्हटलं जातं. त्यांनी आपल्या मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा निधी आणून शेकडो विकास कामे देखील पूर्ण केली आहेत. डॉक्टर रत्नाकर माणिकराव गुट्टे यांचा जन्म 12 ऑगस्ट 1958 रोजी बीड जिल्ह्यातील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. ते पहिल्या पिढीचे उद्योजक आहेत. अभियांत्रिकी, अर्थशास्त्र, बँकिंग आणि व्यवस्थापन क्षेत्रातील त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करून त्यांनी सुनील हायटेक इंजिनियर्स लिमिटेड या कंपनीची स्थापना केली आणि तिच्या वाढीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. बीड आणि परभणी जिल्ह्यातील बऱ्याचशा कुटुंबांना त्यांनी आर्थिक सहाय्य देखील केलेलं आहे. त्यांच्या पत्नीचे नाव सुदामती गुट्टे आहे आणि त्या देखील सामाजिक कार्यकर्ते आहेत. दोघांना सुनील आणि विजय ही दोन मुले आहेत. विजय हे चित्रपट दिग्दर्शक आहेत, तर सुनील गुट्टे हे राजकारणामध्ये सक्रिय आहेत. तसेच त्यांना स्वाती नावाची एक मुलगी देखील आहे. गुट्टे हे गंगाखेड शुगर फॅक्टरीचे चेअरमन आणि उद्योजक म्हणून ओळखले जातात. मात्र त्यांच्या व्यावसायिक आणि राजकीय कारकिर्दीमध्ये बरेचसे वाद देखील घडलेले आहेत. सामाजिक कार्य करत असताना बऱ्याच वेळा इतर लोकांशी देखील त्यांचा वाद झालेला आहे. त्यांच्या मालकीच्या कंपन्यांवरती फसवणुकीचे गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत. ईडीने जवळपास 255 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केलेली आहे. यामागे देखील काही राजकीय वैमनस्य असल्याचं रत्नाकर गुट्टे यांनी सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांच्या नावे देखील परस्पर 328 कोटी रुपयांचे कर्ज उचलल्याप्रकरणी त्यांच्यावर ईडीची चौकशी सुरू आहे. जानेवारी 2019मध्ये त्यांच्या पत्नी सुदामती गुट्टे यांनी त्यांच्याविरोधात कौटुंबिक छळ आणि मारहाणीची तक्रार दाखल केली होती. त्यांच्या राजकीय आणि सामाजिक कार्याच्या अधिक माहितीसाठी तुम्हाला त्यांच्या अधिकृत फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवरती जावं लागेल. तर मित्रांनो, ही होती रत्नाकर गुट्टे यांची संक्षिप्त माहिती.
तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं लवकरच काम पूर्ण करावं लागेल. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.